नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमधील कांदा बाजार भाव आपण बघणार आहोत. तर Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. तर अचानक सोलापूर बाजार समितीमध्ये आवक कमी झाल्याने कांदा बाजार भाव आज पुन्हा वाढताना बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये बोललो होतो की सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव 3000च्या पुढे जाण्याची शक्यता आहे, तर ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर बघूया मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे, आवक आलेली आहे कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये 11,849 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे इथे. तर कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सोलापूरमध्ये सरासरी भाव 1650 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये 3100 रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर अचानक सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भावात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर 3100 रुपये क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा विकलाय. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.